अंत्यसंस्कारासाठी आदिवासी समाज बांधवांची नदीतून जीवघेणा प्रवास, मरणयातना संपणार का? जिल्हा नियोजन विभाग दाखवितो लाखो कोटींचा निधी, मात्र प्रत्यक्षात जिल्ह्यातील नदी नाल्यांच्या पुलांची दैनावस्था. नवापूर तालुक्यातील शेवगे गावातील अंत्यविधीसाठी नदीपलीकडे जाऊन अंत्यसंस्कार करावे लागतात. तालुक्यात काही दिवसांपासून मुसळधार पाऊस पडत आहे, त्यामुळे नेसू नदीला पूर आलाय. पुलाअभावी नागरिकांना आपला जीव धोक्यात घालून त्या पुराच्या पाण्यातून मृतदेह घेऊन मार्ग काढत नातेवाईकांना अंत्यविधी करावा लागतोय. मात्र याकडे प्रशासन डोळ्यावर झापडे लावून बसल्याने नागरिकांनी संताप व्यक्त केलाय. शेगवे गावातील इमाबाई वसावे त्यांचा मृतदेह स्मशानभूमीत नेण्यासाठी नातेवाईकांना नदी पार करावी लागली. कुटुंबातील सदस्य आणि नातेवाईक अंत्यसंस्कारासाठी मृतदेह खांद्यावर घेऊन जात आहेत. त्यांच्या गळ्यापर्यंत पाणी आलं आहे. अशा परिस्थितीमध्येही मृतदेह घेऊन जात आहेत. स्मशानभूमी ही नदीच्या दुसऱ्या बाजूला आहे. तिथे जाण्यासाठी दुसरा कोणताही पर्याय नसल्याने कुटुंबावर ही वेळ आली आहे. शिवाय अंत्यविधीसाठी लागणारी लाकडे व इतर साहित्य फेरा मारून न्यावे लागत आहे. नंदुरबार जिल्ह्यात आदिवासींची मरणयातना थांबता थांबत नसल्याचं चित्र दिसून येत आहे. तालुका व जिल्हा प्रशासनाने यावर ठोस उपाययोजना करण्याची मागणी स्थानिक ग्रामस्थांनी व्यक्त केली आहे. प्रशासन काय निर्णय घेतो याकडे आता सर्वांचे लक्ष लागून आहे. नंदुरबार जिल्हा नियोजन समिती पालकमंत्री यांच्या अध्यक्षतेखाली कोटींचा निधी मंजूर झाला अशा बाता मारतात, परंतु प्रत्यक्षात नंदुरबार जिल्ह्यातील नदी व नाल्यांवरील पूल बांधकाम जैसे थे अवस्थेत आहेत. जिल्हा नियोजन समितीचा निधी कुठे खर्च होतो हाच प्रश्न सामान्य नागरिकांच्या मनात निर्माण होतोय.
नमस्कार. शेगवे गावालगत एक येसू नदी वाहते. तिथं म्हणजे हे लोक पंच्याहत्तर वर्ष स्वातंत्र्य होऊन आपल्याला पंच्याहत्तर वर्ष झाले, पंच्या पंच्याहत्तर वर्षापासून संघर्ष करत आहे. आज देखील एक मयात इथं झालं, शेगवे गावामध्ये झालं. तर स्मशानभूमी नदीच्या त्या साईडला आहे. तर आज पण हे लोक नदी पार करून घेऊन गेले. मागच्या वर्षी तर एक जण वाहता वाहता वाचून गेला होता. आणि नदीच्या लगत शेती पण आहे, म्हणजे रोज त्यांना ही नदी ओलांडून शेती करण्याच्या शेती करायला जा जावं पडतं. तर प्रशासनाला विनंती की लवकरात लवकर याचा एक छोटा ब्रिज किंवा एक पूल बनवून द्यावा अशी आमची मागणी आहे.
हेगवा गावान येसू नदी आम्हाला महानविद्यम जाऊन तकलीफ आहे. आम्हा पाचाट सत्तर वेळा वेळा आले आहे. आम्हाला तकलीफ आहे. ताव बे काही भुंगरा नाही टाकला, काही नाही टाकला, होते होते पाया में निघता. आज बी लेन गया तर माने ही होते ते ते लेन झालं पोयरा होता तकलीफ आहे आम्हाला. आम्हाला फुल जोजे नत फडची जोजे की आम्हा मागणं आहे.
नमस्कार, मी उपसरपंच शेगवे. आमच्या शेगवे गावात लगत नेसू नदी आहे. तिथं काही वर्षापासून आम्ही पुलाची मागणी करत आहोत. गावकरी पुलाच्या पलीकडे स्मशानभूमी आहे. स्मशानभूमीला जाण्यासाठी लोक खूप लोकांचे हाल होत आहे. आता बाबाचं वय सत्तर पासष्ट वर्ष आहे, तरी देखील हे आतापर्यंत संघर्ष करत आहे. काही वर्षापासून ते पुलाची मागणी करत आहे, पण शासनाने याच्याकडे लक्ष काही दिलं नाही. तरी शासनाला एकच विनंती आहे की त्यांनी थोडं लक्ष द्यावं आणि इथे पूल मंजूर करून द्यावे, जेणेकरून येणाऱ्या पिढीला जे आम्ही हाल सहन करतोय, जे बाबांनी हाल सहन केलं ते सहन नाही करावं लागलं, एवढी शासनाला विनंती.
तर माझे नाव आहे सुनीता कैलास गावित. आम्हाला पाण्याला पूर आले की गावामध्ये मयत होतं किंवा आम्हाला बाहेर नदीच्या पलीकडच्या शेतात चारा कापायचं किंवा शेतात काही काम करायचं असेल तर आम्हाला उतरून जावं लागतं. जर पास्त जास्त पाणी सुटलं नदीला तर आम्हाला त्रास होतो. आ- आता आमचे वय तीस बत्तीस वर्ष असेल. आम्ही याच गावात जन्मला आहे आणि याच गावात सासरवाडीला पण आहे. लहानपणापासून बघत आलं आहे. आता आमचे मुले पण मोठे झाले आहे, तरी पण शासनाने आम्हाला काही इकडं पूल बांधून दिलं नाही आहे. या याने आम्हाला फार अडचणी येतात, म्हणून आम्हाला पूल बांधून द्यावे असं माझी विनंती आहे शासनाला.
Twenty four live Maharashtra न्यूजसाठी प्रतीक पाटील, खांडबारा, नवापूर.